फिकीर आहे आईच्या डोळ्यात, अश्रू आहे वडिलांच्या उरात, पण गर्व आहे पाचोऱ्याच्या मातीत, कारण या मातीत जन्म घेतला आहे एक असामान्य सुपुत्र फौजी मनोज पाटील. खेडगाव नंदीचे गाव. पाच मे रोजी विवाह संपन्न झाला. अर्धांगिनीच्या हातावरची मेहंदी अजूनही ओलीच होती. घरात अजूनही हळदीचा सुवास दरवळत होता. त्याच क्षणी कॉल येतो, सीमेवर तात्काळ हजर व्हा. देशावर संकट घोंघावत असताना विवाहाचे क्षण मागे टाकून नववधूला धीर देऊन मनोज पाटील वर्दीत पुन्हा सरहद्दीकडे निघतो. ऑपरेशन सिंदूर, भारताने पाकिस्तानातील नऊ ठिकाणी केलेल्या हवाई हल्ल्याची ही गोष्ट. देशभरात शौर्याच्या लाटा उसळतात आणि पाचोऱ्यात मनोज पाटीलचा निरोप घेताना आई, वडील, पत्नी, मित्र, परिवार डोळे अश्रूंनी डबडबतात, पण त्याचवेळी हृदय गर्वाने भरून येते आणि कानी शब्द आठवतो, आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग रायबाचे. याच धर्तीवर पाचोरा रेल्वे स्थानकावर एक फौजी आपल्या घरापासून दूर जात असतो, पण तो घरी नव्हे तर तो ऑपरेशन सिंदूरसाठी, पाकिस्तानच्या नाशासाठी. पाचोरा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सचिनदादा सोमवंशी यांनी त्यांच्या घरी जाऊन धीर देत आणि म्हणतात, हळद फिटली नाही, मेहंदी मिटली नाही, पण देशासाठी पाय उचलणारा हा वीर आमच्या उत्तर महाराष्ट्राचा अभिमान आहे. गावातील वयोवृद्ध पोलीस अधिकारी, शेकडो ग्रामस्थ या जवानाच्या शौर्याला सलाम करतात आणि रेल्वे स्थानकावर एकच आवाज घुमतो, जय हिंद, पाकिस्तान मुर्दाबाद. सलाम या भारत मातेच्या सुपुत्राला. झुंज वृत्तपत्र व ध्येय न्यूजचा.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.